महापालिकेच्या हद्दीत बांधण्यात आलेल्या पासष्ट बेकायदा इमारतींना न्यायालयाने तीन महिन्याच्या आत जमीन दोस्त करण्याचे आदेश दिले आहेत अशा परिस्थितीत महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर एक बहुमजली इमारत उभी असल्याचे समोर आले ज्यामुळे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत विशेषतः बेकायदा इमारती कोणाच्या आशीर्वादाने उभ्या राहतात आणि बँका त्यांना कर्ज कसे देतात हे एक महत्वाचा मुद्दा आहे यासोबतच कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी देखील संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहेत महापालिकेची परवानगी मिळवून रेरा प्राधिकरणाकडून बांधकाम प्रमाणपत्र मिळवणाऱ्या बेकायदा इमारती विरोधात न्यायालयाने कठोर भूमिका घेतली आहे कल्याण पश्चिम स्थित मौलवी जवळील दहा मजली इसूफ हाईट इमारत महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर उभी आहे सलमान अनिस डोलारे या बांधकाम व्यावसायिकाने महापालिकेच्या परवानगीनुसार आरक्षित जागेच्या लगत असलेल्या भूखंडावर चार मजली इमारत उभी केली होती त्यानंतर त्याने त्याच इमारतीवर बेकायदेशीरपणे सहा अतिरिक्त मजले चढवले त्याचप्रमाणे या इमारतीच्या बाजूला असलेल्या केडीएमसीच्या आरक्षित भूखंडावर दहा मजली इमारत उभी केली महापालिकेला तक्रार मिळाल्यानंतर त्यांनी या बेकायदा इमारतीची पाहणी केली आणि सलमान डोलारे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय सध्या आर्थिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करत असून बोगस कागदपत्रांची साखळी उघडण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत सलमान डोलारे यांनी अटकपूर्व जामिनासाठी कल्याण कोर्टात अर्ज दाखल केलाय ज्यांची सुनावणी आज पार पडली असून एकोणीस डिसेंबरला पुन्हा सुनावणी होणार आहे कल्याण डोंबिवली महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी बँकांना आवाहन केले आहे की इमारतीच्या परवानग्यांची खात्री महापालिकेच्या वेबसाईटवरून घेऊनच ग्राहकांना कर्ज द्यावे अनेक माहितीच्या आधारावर असे कळते की या बेकायदा इमारतीमध्ये फ्लॅट धारकांना कर्ज मिळवण्यासाठी बांधकाम व्यावसायिक आणि बँक अधिकारी यांच्यात साटेलोटे होते दुसरीकडे या प्रकरणात एक बड्या पोलीस अधिकाऱ्याने आर्थिक गुंतवणूक केल्याची चर्चा देखील जोर धरत आहे या प्रकारे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर उभी असलेल्या बेकायदा इमारती विरोधात न्यायालयाने कठोर पावलं उचलली आहे मौलवी कंपाउंड येथील युसुफ हाईट्स हे जे इमारत आहे याच्यामध्ये ए बी आणि सी असे तीन विंग्स आहेत या इमारतीबाबत आमच्याकडं तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्या तक्रारी प्राप्त झाल्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग विभागाकडनं याची पूर्ण चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर जे बांधकामकर्ते आहेत त्यांना देखील याबाबत कागदपत्र सादर करण्याची संधी देण्यात आली तपासामध्ये महानगरपालिकेला असं आढळून आलेलं आहे की या ठिकाणच्या ए आणि बी ए जी इमारत आहे या इमारतीला दिलेली परवानगीपेक्षाही जास्त परवानगी त्यांनी मजले बांधलेले आहेत म्हणजे चार मजल्याची परवानगी असताना त्यांनी वरती दहा मजल्यापर्यंत इमारत वाढवलेली आहे तो वरचा भाग जो आहे तो अनधिकृतपणे वाढवल्याचे निदर्शनास आलेले आहे त्याचबरोबर त्याच्या शेजारची सी इमारत जी आहे ती इमारत ही नगरपालिकेच्या आरक्षित भूखंडावर बांधली गेलेली आहे या सर्व बाबी निदर्शनास आल्याच्या नंतर महानगरपालिकेने आता याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि एम आर टी पी खाली हा गुन्हा आज नोंदवण्यात आलेला आहे यापुढे देखील आता हे गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पुढची जी कारवाई आहे ती देखील कारवाई महापालिका याच्यामध्ये करणार साहजिकच आपला जो रोग आहे तो आम्हाला लक्षात येतोय त्याच्यामध्ये निश्चितच कुणी दोषी अधिकारीपैकी कोणी दोषी असेल तर निश्चितच त्याच्यावर कारवाई महापालिकेच्या वतीनं देखील होईल आणि मागील काही दिवसापासून आम्ही वारंवार आव्हान करतोय की आपण पाहिलं असेल ही इमारत साधारणतः दोन हजार मध्ये बांधण्यात आलेली आहे तर अकरा आणि आजचा हा कालावधी याच्यामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी नागरिकांची फसवणूक झालेली महानगरपालिकेला निदर्शनास आलेली आहे रेरा प्रकरणात देखील आता साठ पासष्ट इमारतीमधल्या रहिवाशांचा प्रश्न निर्माण झालेला आहे तर अशा प्रकारचे बनावट कागदपत्र तयार करणं आणि अशा प्रकारे फसवणूक करण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची फसवणूक होत आहे त्यामुळे महापालिकेने आमच्या वेबसाईटवर त्याची सत्यता तपासण्यासाठी बांधकाम परवानगी आहे का नाही आहे कुठले प्रोजेक्ट्स आम्ही दिलेले आहे इव्हन बांधकाम परवानगी दिल्याच्या नंतर आता ते महापालिकेच्या वेबसाईटवर देखील आम्ही प्रसिद्ध प्रसिद्ध करतो आणि त्याचबरोबर नागरिकांना सगळ्यात मोठं आमचं आव्हान आहे की आपण कुठल्याही मालमत्ता खरेदी करण्याच्या अगोदर महापालिकेला भेट द्या टाउन प्लॅनिंग विभागामध्ये आपल्याला त्या पूर्ण प्रकल्पाची सविस्तर माहिती दिल्या जाईल ऑथेंटिक डॉक्युमेंट दिल्या जातील ह्या सर्व सुविधा आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत तरी कृपया आपल्या माध्यमातून मला सर्वांना विनंती आहे नागरिकांना की कृपया आपण पूर्ण खात्री केल्याशिवाय कुठल्याही प्रकारे अशा इमारतीमध्ये आपल्या जीवनाची जी काही कमाई आहे त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचे असे फ्लॅट वगैरे घेऊ नका महापालिका पूर्णपणे तुम्हाला सहकार्य करेल या प्रत्येक प्रकल्पाची कुठल्याही प्रकल्पाची जी ऑथेंटिसिटी तपासल्याशिवाय आपण खरेदी करू नका हीच आपल्याला विनंती आहे निश्चितच बँकांसाठी देखील आमचं त्यांना आव्हान आहे की बँकेने देखील एखादा प्रोजेक्ट सुरू झाल्याच्या नंतर तो पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण प्रोजेक्ट आपण तपासून घ्यावा एखाद्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपण पाहिलं असेल की पन्नास शंभर दोनशे फ्लॅट्स असतात तर अशा निश्चितच प्रकल्पाची तपासणी करणं म्हणजे त्या फ्लॅटपैकी कमीत कमी समजा दोन पाच लोक तरी आपल्याकडे येऊ शकतील बाकी इतर बँकेकडे जात असते पण प्रत्येक बँकेने देखील याची खात्री करून घ्यावी आमच्याकडनं की आमची सगळी माहिती जी आहे ती वर पण उपलब्ध आहे आणि पर्सनली बँकांनी जरी आम्हाला संपर्क साधला तरी प्रत्येक प्रकल्पाची ऑथेंटिक माहिती आमच्याकडनं त्यांना दिली जाते हे याला बरेचशे आमच्या प्रभागामध्ये रोजच कुठली ना कुठली तरी कारवाई चालू असते याच्यामध्ये देखील प्रोसिजरली ते लोक जे त्या ठिकाणी राहत आहेत त्यांचा प्रश्न जरा योग्य हाताळून त्या ठिकाणी थोडक कारवाई करण्यात